श्री स्वामी समर्थ. तर चला आज कोबीचे मंचुरियन सगळ्यांना नाश्त्यासाठी बनवलेले आहेत. मुंबईमध्ये बघा जे चायनीज विकलं जातं त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त कोबी मंचुरियन हे विकलं जातं. तर या मंचुरियनची भेळ बनवली जाते, चायनीज भेळ बनवली जाते आणि मंचुरियन राईस बनवलेला जातो. बऱ्याच ठिकाणी गल्लीमध्ये, नाक्यावरती, कॉर्नरवरती, स्टॉलवरती हे मंचुरियन विकले जातात. तर चला नवीन चॉपर देखील घेतलेला आहे, ते देखील आज मला काढायचंच होतं. बरेच दिवस झालं हे चॉपर येऊन, परंतु मी त्याला अजून काही यूज करून बघितलं नाही. पहिले माझ्याजवळ दोरीवालं होतं, आता मी हे प्रेस करायचं चॉपर मीशोवरून ऑर्डर केलेला आहे. त्याला स्वच्छ धुवून घेतलं, कोबीचे छोटे छोटे तुकडे केले आणि त्याच्यामध्ये टाकले आणि कोबी या चॉपरने बारीक करून घेतला. तर बघा जो कोबीचा गठ्ठा होता त्यातील अर्धा कोबी मी इथे एकदम बारीक करून घेतलेला आहे आणि आता आपण इथे पटपट मंचुरियन करून घेणार आहोत. तर स्टॉलवरती बघा याच्यामध्ये अद्रक आणि लसूण घालत नाहीत, तर आता आपण आज घरी बनवत आहोत म्हणून मी ते सहा सात लसूणच्या पाकळ्या सालासहित घेतल्यात आणि त्यांना कुटून घेतलं आणि त्याच्यामध्ये छोटासा म्हणजे अर्धा इंच अद्रकचा तुकडा देखील कुटून घेतला आणि आता हे आपण या कोबीमध्ये टाकणार आहोत. तर या कोबी मंचुरियनमध्ये आता घालणार आहोत फूड कलर. इथे ऑरेंज फूड कलर मी थोडासा घातलेला आहे आणि एक चमचा घातलेला आहे काश्मीरी मिरची, एक वाटी घातलेला आहे मैदा आणि अर्धा वाटी घातलेला आहे इथे कॉर्नफ्लॉवर पावडर. तर स्टॉलवरती फक्त कॉर्नफ्लॉवर पावडर, मैदा आणि फूड कलर एवढंच घालतात आणि चवीनुसार मीठ घातलं आणि याचा आता घट्टसर गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. चपातीच्या पिठापेक्षा थोडासा कडक गोळा मळायचा आणि हा गोळा मळल्यानंतर लगेच मंचुरियन करायचे. खूप वेळ जर या गोळ्याला मळून ठेवाल तर नंतर हे पीठ खूप पातळ होईल आणि बघा हाताने याला असा शेप द्यायचा, नाहीतर तेलामध्ये मंचुरियन टाकताना थोडासा त्याला गोल शेप दिला तरी चालेल. तर बघा इथे हाताला पाणी लावू नका, कारण की तेलामध्ये जर पाणी पडलं तर मग ते आपल्या हातावरती उडतं, म्हणून हात थोडासा खराब होईल. परंतु इथेच याला लाडूप्रमाणे थोडासा गोल शेप द्यायचा आणि याच्यामध्ये मंचुरियन घालायचे. तर मी जेवढे या तेलामध्ये बसतील तेवढे मंचुरियन टाकलेले आहेत, कारण हे मंचुरियन तळण्यासाठी वेळ खूप लागतो. आता हे मंचुरियन मी हाय फ्लेमवरती पाच ते सहा मिनटं तळून घेतले आणि नंतर एक ते दीड मिनटं याला लो फ्लेमवरती तळून घेतलं. परंतु पाच ते सहा मिनटं याला कंटिन्यू असं खालीवरती पलटी करायचं, म्हणजे एका साईडला हे मंचुरियन जळणार नाहीत, नाहीतर मग एक साईड जास्त डार्क होते आणि एक साईड लाईट कलरची राहते, म्हणून याप्रमाणे कंटिन्यू यांना मिक्स करायचं. तर बघा कल्याणमध्ये वीस रुपये प्लेट असे या मंचुरियनचा रेट आहे. तर त्याच्यावरती ते चटणी घालून देतात आणि थोडेसे नूडल्स असतात ते तळून देतात. तर एका प्लेटमध्ये फक्त पाच किंवा सहाच मंचुरियन येतात. जे कल्याण, मुंबई, ठाणे इकडे राहतात त्यांना माहिती असेल. आणि थोडासा डार्क कलर येईपर्यंत या मंचुरियनला तळून घ्यायचं. आणि बघा मी आता जवळपास सात मिनटं झालेले आहेत आणि नंतर या मंचुरियनला बाहेर काढलं आहे. तुम्हाला वाटत असेल की काही मंचुरियन जळालेले आहेत, परंतु तसं नाही. स्टॉलवरती याचप्रमाणे मंचुरियन मिळतात आणि त्या मंचुरियनला खरंच खूप छान चव लागते. थोडेसे एका साईडने ते खरपूस झाले तरी काही हरकत नाही, ते खूप छान लागतात. तर बघा आता मी सगळे मंचुरियन काढून घेतलेले आहेत. इथे तुम्ही जवळून बघा, हे एकदम परफेक्ट मंचुरियन तयार झालेले आहेत. तुम्ही मंचुरियनचं सूप करून त्याच्यामध्ये सुद्धा हे मंचुरियन घालू शक घालू शकता, मंचुरियन राईसमध्ये घालू शकता. तर मला घाई आहे म्हणून मी चटणीची रेसिपी काही दाखवली नाही. तर मी आज पाहुण्यांसाठी हे मंचुरियन बनवलेले आहेत. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.